Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे यामिनीला समजलेलं असतं की इकडे जी काही बाई त्यांच्या घरामध्ये आलेली आहे, जी सरस्वती, ती सरिता आहे आणि ती सरिता दुसरी तिसरी कोणीही नसून ती इकडे फक्त आणि फक्त तिची आत्या आहे. ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर आपण पाहतो की इकडे ती आलेली असते आणि ती तिथे आल्यानंतर जेव्हा सरू तिला म्हणते, काय गं तू इथे कशाला आलीस? अगं आत्या, असं काय करतेस, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे म्हणून मी इथे आले आहे. तेवढ्यातच ती म्हणत असते, तुझ्या आईनंच तुला पाठवलं असेल ना? नाही गं आत्या, मला माझ्या आईनं म्हणजेच मानं अजिबात नाही पाठवलं. मला जेव्हा कळलं ना की तू अशा अवतारामध्ये इथे आली आहेस तेव्हा मला थोडासा राग आला, पण मला नेहमीच तुझं कौतुक आणि त्या सगळ्या गोष्टी नेहमीच आवडल्या आहेत. खरं सांगू का, इथे तू ज्या पद्धतीने तू घरातून बाहेर पडले, ज्या पद्धतीने तू सगळं काही करायचीस ना, ते मला नेहमीच आवडायचं. पण मा मात्र नेहमीच अशा ह्या सगळ्या गोष्टींना नियम वगैरे सगळं काही घालायची आणि त्यामुळे मला ते अजिबातच कधीच आवडलं नाही किंवा आवडायचंसुद्धा नाही. पण मला तुझं फार कौतुक वाटतं बघ. तेवढ्यातच आता इकडे सरू मनातच म्हणत असते, अरे वा, इथे तर सुलक्षणाची मुलगीच तिच्या विरोधात आहे. जर हे मला अगोदरच माहिती असतं ना तर मी ह्या पोरीला माझ्या बाजूनी अगोदरच करून घेतलं असतं, पण हे मात्र मला माहितीच नव्हतं, असं ती मनामध्येच बोलत असते. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, खरं सांगू का, मला तर तुझ्यासारखं डॅशिंग व्हायचं होतं. तू कसं सगळं काही व्यवस्थित करायचीस ना आत्या, त्याच पद्धतीने मलासुद्धा सगळ्या गोष्टी तशाच करायच्या होत्या बघ, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. पण मला एक गोष्ट सांग यामिनी, हे सगळं काही तू तुझ्या मामुळे तर इथे येऊन माझ्याशी बोलत नाही आहेस ना? तुझा काही वेगळा हेतू तर नाही आहे ना? नाही गं आत्या, मी असं का आणि कशामुळे करेल, मी असं अजिबात करत नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, पण माझं तुला ह्या घरामध्ये येणं वगैरे हे सगळं काही आवडलेलं आहे का? हो गं आत्या, खरं सांगू का, मला तर ना इकडे तुझं या घरामध्ये येणं ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडल्या, कारण मी पहिल्यापासूनच हे सगळं काही म्हणायची की माझी आत्या अशी आहे, माझी आत्या तशी आहे. हो, कारण मा बघ ना नेहमीच कशा पद्धतीने वागते आणि सगळं काही ती कसं करते, हे तर मला कधीच आवडलेलं नव्हतं. तेवढ्यातच आता इकडे तुला एक गोष्ट सांगू का आत्या, इथे तू जो काही स्वतःचा काम बिझनेस वगैरे हे सगळं काही करत होतीस ना, ते तर मलासुद्धा अजूनसुद्धा करायची खूप इच्छा आहे, पण मला हे सगळं काही आवडत नाही ना, त्यामुळे मला ते फारसं काही करता येत नाही. हो, सुलक्षणा आहेच तशी, तिने आत्तापर्यंत प्रत्येकाला इथे स्वतःच्या नियमामध्ये आणि स्वतःचे नियम हे सगळं काही तीच करत आलेली आहे.
त्यामुळे ह्या घरामध्ये प्रत्येकाला अगदी त्याच पद्धतीने तिच्या नियमानुसारच जगा जगावं लागतं असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे खूपच जास्त उशीर झालेला असतो, मध्यरात्र झालेली असते आणि तेव्हा मात्र मा ज्या आहेत त्या बॅग भरून तिथून निघालेल्या असतात. आता मा बॅग भरून निघाल्यानंतर आपण पाहतो की इकडे जो काही युग आहे म्हणजे यश म्हणतात त्या त्याला, आणि यश कशा पद्धतीने वागला, त्याचबरोबर यश अशा पद्धतीने कसा वागू शकतो ह्या गोष्टी मात्र खूप जास्त त्यांना खटकत होत्या आणि त्यामुळेच त्यांनी असं ठरवलं होतं की आता मी ह्या घरामध्ये अजिबात राहणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा ह्या घरामध्ये मला राहायचं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी इथे ठरवल्या होत्या आणि त्याचमुळे आता इकडे त्या घरातून हे घर सोडून कायमच्या निघालेल्या होत्या. आता जेव्हा त्या ह्या घर सोडून जात असतात तेव्हा आपण पाहतो की इकडे लगेचच कावेरी बाहेर आलेली असते. कावेरी बाहेर आल्यानंतर इकडे ती म्हणत असते की मा तुम्ही हे काय करताय, तुम्ही प्लीज असं करू नका, तुम्ही कुठे निघालेला आहात, तुम्ही हे घर सोडून अजिबात अजिबात कुठेही जायचं नाही आहे, कारण मी तुम्हाला कुठेही कुठेही जाऊ देणार नाही आहे, समजलं तुम्हाला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की हे सगळं काही बोलल्यानंतर आता तेवढ्यातच इकडे सगळे घरातले आलेले असतात आणि सगळे काही घरातले आल्यानंतर आता इकडे जी काही अमृता आहे ती म्हणत असते, नेमकं तुझं काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे तुझ्यामुळे होत आहेत. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, माझ्यामुळे काय होतंय? हो तुझ्यामुळेच होत आहेत त्या सगळ्या गोष्टी. अगं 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 काय अगं अगं हे बघ असं बोलू नकोस अमृता, आता वेळ काय आहे, ह्या गोष्टी तरी तुला इथे समजायला हव्यात ना, मग तू असं का बोलतेस? आणि मा प्लीज तुम्ही कुठेही जाणार नाही आहात, मी तुम्हाला शब्द देते. नाही कावेरी, मी ह्या घरामध्ये आता नाही राहू शकत, मला ह्या घरामध्ये राहायचंच नाही आहे, कारण ह्या घरामध्ये राहून काय उपयोग आहे. खरं सांगू का, मी ह्या सगळ्यांची दोषी आहे. त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते, नाही मा, हे बघा तुम्ही असं हतबल होऊ नका, त्याचबरोबर तुम्ही ह्या घरचं सर्वस्व आहात, तुम्ही ह्या घरचा आधार आहात, मग तुम्ही जर असं हे घर सोडून चालला तर मग कसं होणार आहे. तेवढ्यातच ती म्हणत असते, अगं तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का कावेरी, हे बघ ह्या घरामध्ये मी का आणि कशामुळे राहू, आता जो मी ज्याला मुलगा मानलं तो मुलगा माझाच माझाच राहिला नाही तर मी कसं आणि कशा पद्धतीने त्याला इकडे सगळं काही समजू आणि काय करू. त्यावर कावेरी म्हणत असते, मा हे बघा तुम्ही आमचं सगळं काही आहात, तुम्ही आमचा आधार आहात, तर मग मी तुम्हाला ह्या घरामधून कुठेही जाऊ देणार नाही, प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या ना. पण आता मा म्हणत असतात नाही. तेवढ्यातच पौर्णिमासुद्धा म्हणत असते, हे बघा हे बघा, तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाहीत. पण त्यावर आता इकडे जी काही कावेरी आहे ती म्हणत असते, मा मी तुम्हाला शब्द देते, दोन दिवसामध्ये मी तुम्हाला तुमचं सगळं काही मिळवून देईन आणि दोन दिवसामध्ये मी तुम्हाला तुमचा अधिकार, त्याचबरोबर ज्या काही तुमच्यासोबत गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या काही गोष्टी मी व्यवस्थित करून देण्याचं काम कर करेल. तेव्हा मा म्हणत असतात, ठीक आहे कावेरी, फक्त आणि फक्त दोन दिवस, दोनच दिवस इथे मी तुझं सगळं काही ऐकेल. दोन दिवसानंतर जर हे सगळं व्यवस्थित नाही झालं ना तर दोन दिवसानंतर मी ह्या घरातून निघून जाईल. तेव्हा कावेरी म्हणत असते, हो हो मा, चालेल ना. आता कावेरीने हे जे काही चॅलेंज घेतलेलं असतं दोन दिवसाचं ते मात्र तिच्या अंगलोट येणार नाही हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. कारण आपण पाहतो की इकडे कशा पद्धतीने आता इथे जी काही कावेरी आहे, कावेरीने ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा जो मोठा निर्णय घेतलेला असतो त्या निर्णयामुळे मात्र काय होईल आणि काय नाही हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे जी विद्या आहे ती तिला आधार देण्याचं काम करत असते. तर आता दुसऱ्या बाजूला अमृता म्हणत असते, आता कावेरी खरी मजा येणार आहे, तू स्वतःच स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला आहे आणि आता खरं खरं काय आहे ते कळणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तुला आता काय होतंय काय नाही हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आता इथे सरू आणि ता म्हणजे सरिता आणि त्याचबरोबर युग हे खोलीमध्ये असतात. जो काही युग आहे तो सरिताला मलमपट्टी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि मलमपट्टी वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी करत असताना आता आपण पाहतो की इकडे कावेरी आलेली असते. आता खरं तर युक्तीला म्हणत असतो, तू इथे काय करतेस, तुझी ह्या खोलीमध्ये येण्याची काही गरज नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेवढ्यातच ती म्हणत असते, हे बघा असं करू नका ना प्लीज, मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घ्या, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. हे बघ, आम्हाला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, अजिबात नाही बोलायचं, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. पण कावेरी म्हणत असते, प्लीज मला एकदा बोलायची संधी तरी द्या ना, मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घ्या ना. तेवढ्यातच आता कावेरी सरिताच्या पायाजवळ येऊन बसते आणि म्हणत असते, सासूबाई सासूबाई. तेवढ्यातच आता ती तिच्याकडे आश्चर्यानेच पाहते आणि म्हणत असते, काय काय म्हणालीस तू, सासूबाई? हो, म्हणजे हा सगळा देखावा तर नाही आहे ना? तेवढ्यातच ती इथे म्हणत असते, नाही अजिबात देखावा वगैरे काही नाही आहे, मी तुम्हाला तेच सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करते, माझं एकदा तुम्ही ऐकून तरी घे ना.
आणि तेव्हा ती म्हणत असते, का आणि कशासाठी तू इथे आलेली आहेस? तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे, मला तुम्हाला तुमचा अधिकार मिळवून द्यायचा आहे. तेव्हा लगेच आता सरिता तिच्याकडे आश्चर्यानेच पाहते. तेवढ्यातच युग तिच्या जवळ येतो आणि म्हणत असतो, ए काकूबाई, तू काही डोक्यावर पडलीस की काय? हे सगळं तू काय बोलतेस आणि तुझी हे सगळं काही बोलण्याची हिंमत कशी झाली? तेवढ्यातच आता इथे कावेरी म्हणत असते, हो मी अगदी बरोबरच बोलते. तेव्हा तो म्हणत असतो, तू डबल गेम तर खेळत नाही ना आमच्यासोबत? तेव्हा ती म्हणते, नाही, मी तुमच्यासोबत अजिबात डबल गेम वगैरे काहीच खेळत नाहीये. सांगू का, मला असं वाटतं की प्रत्येक वेळी त्यांचंच म्हणणं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे आणि सगळ्या काही गोष्टी त्यांच्याच म्हणण्यानुसार झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. पण आता सरिता म्हणत असते, अगं आत्तापर्यंत तर तू माझ्या विरोधात होतीस, मग आता तुला इथे माझ्याशी बोलण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याची का बरं इथे गरज पडली? त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते, मला कळतंय इथे तुम्ही तुमचा एक मुलगा गमावलेला आहे, तुम्हाला तुमचे अधिकार मिळालेले नाही आहेत आणि म्हणूनच तुम्ही ते असं करत आहात, बरोबर ना? म्हणजे तुम्ही ह्या घरामध्ये येण्याचं खरं कारण तेच आहे ना? त्यावर सरिता म्हणत असते, बघितलं, आया उठ पहाड के नीचे, हेच तुला माझ्याकडून काढून घ्यायचं होतं ना? तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही अजिबात तसं नाही आहे. खरं तर इथे जो काही यश आहे तो गेल्यानंतर हे घर पूर्ण हललेलं आहे. आता ह्या घरामध्ये युग जो आहे ना त्याच युगला यश मानत आहेत. मग माझा यशवर खूप जीव होता. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या घरचा मुलगा म्हणून सगळं काही त्याचंच आहे, म्हणजेच यशचं. मग मी तुम्हाला काय म्हणते ते तुम्ही नीट ऐका. काही झालं तरी युगला या घरामध्ये यश बनूनच राहू द्या. मला माहिती आहे तुम्ही तुमचा एक मुलगा गमावला आहे. त्यावर सरिता म्हणत असते, पण आम्हाला काय मिळणार त्या बदल्यात? त्यावर कावेरी म्हणत असते, हे बघा, तुम्हाला तुमचा अधिकार आणि सगळं काही मी इथे मिळवून देण्याचा प्रयत्न करेल, मला वेळ द्या. त्यावर सरिता म्हणत असते, बघू तुझी तर ही आयडिया, ही कल्पना चांगली आहे, पण किती इथे तू ती योग्य करतेस किंवा कशी तू ती अंमलात आणतेस हे मला पाहावं लागेल. त्यावर कावेरी म्हणत असते की अजिबात काळजी करू नका, तुम्ही म्हणाल ते सगळं काही होईल सासूबाई. आणि किती नाही म्हटलं तरीसुद्धा तुम्ही माझ्या सासूबाईच आहात ना. आणि तसंही पाहायला गेलं तर यशसोबतचा माझा सहवास खूप कमी होता, तुम्हाला तर तो लाभलाच नाही, पण यश मात्र मनाने आणि त्याचबरोबर गुणाने खूप चांगला होता. त्यावर सरिता म्हणत असते, अच्छा असं तर मग आता मी एक काय सांगते ते तुम्ही नीट ऐका. तेव्हा ती म्हणत असते, काय आणि कशाबद्दल बोलतेस? तुम्हाला सांगू का, ह्या युगला इथेच याच घरामध्ये यश बनून राहू द्या. असं म्हटल्यानंतर सरिता म्हणत असते, ठीक आहे, तू म्हणतेस ते त्याच पद्धतीने आपण करूयात. तर आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की कावेरीने घरातील सगळ्यांना इथे हॉलमध्ये जमा केलेलं असतं.
तेव्हा यामिनी म्हणत असते, कावेरी तुझं हे सगळं काही काय चाललंय का? तू आम्हा सर्वांना इथे एकत्र जमा केलेला आहेस, आता किती किती सस्पेन्स ठेवणार आहेस? बोलून दाखवणार आहेस की नाही? सांगून टाकणार आहेस की नाही की इथे तू सगळ्यांना का आणि कशासाठी बोलवलं आहे? तेव्हाच आता कावेरी म्हणत असते, हो मी तुम्हा सगळ्यांना इथे बोलवण्याचं कारण सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आता आपण पाहतो की कावेरी बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते की खरं तर वीस वर्षापूर्वी जी काही इथे चूक झाली होती, वीस वर्षापूर्वी जो काही गुन्हा झाला होता तोच मला आता इथे सुधारायचा आहे. म्हणजे नेमकं तुला काय करायचं आहे कावेरी? तर आता कावेरी म्हणत असते, वीस वर्षापूर्वी या घरातील लेकीवर अन्याय झाला होता, तर आपण कोणीही इथे कोर्ट नाही आहे की प्रत्येक वेळी गुन्हेगार आपण दाखवून द्यायचा किंवा ह्याने गुन्हा केला आहे त्याने गुन्हा केला आहे असं अजिबात आपण नाही ठरवू शकत ना, कारण हे एक कुटुंब आहे. मग एकमेकांच्या केलेल्या चुका आणि एकमेकांनी केलेले गुन्हे हे पदरात घेणं आपलं काम आहे ना. म्हणूनच मी आता एक गोष्ट सांगत आहे. खरं तर मला इथे ह्या घरची मुलगी म्हणजेच सरिता आत्या आणि त्याचबरोबर इथे यश ह्यांना त्यांचा त्यांचा अधिकार मिळवून द्यायचा आहे. म्हणजे मला नाही समजलं तुला नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावर कावेरी म्हणत असते, खरं सांगू का मला काय म्हणायचं आहे तर तर इकडे ज्या पद्धतीने यामिनीताई ह्या घरामध्ये राहतात त्यांची एक मुलगी म्हणून, त्याच पद्धतीने इथून पुढे ज्या काही सरिता आत्या आहेत त्यासुद्धा या घरामध्ये राहतील. त्यांचा हक्क आहे या घरामध्ये राहण्याचा आणि किती नाही म्हटलं तरीसुद्धा त्या ह्या घरची मुलगी आहेत. हे सगळं काही ती आता इथे बोलत असते आणि त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, सासूबाई तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तुमचे सगळे हक्क आणि ते सगळं काही मी मिळवून देण्याचा प्रयत्न करेल, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेवढ्यातच तुमचा आशीर्वाद मला द्या. आणि असं म्हटल्यानंतर मला तर खूपच मोठा धक्का बसतो. मला ह्या सगळ्या गोष्टींचा धक्का बसल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता लगेचच मा विचार करू लागलेली असते की हे सगळं काय आहे. आणि तेव्हा सरिता म्हणत असते, काळजी करू नकोस बाळा, माझा आशीर्वाद तर नेहमीच कायमस्वरूपी तुझ्याच पाठीशी असणार आहे. तेव्हा ती म्हणत असते, आता काही काळजी करू नका, जसं यामिनीताई एक मुलगी म्हणून ह्या घरामध्ये राहत आहेत ना, त्याच पद्धतीने इथे तुम्ही सुद्धा ह्या घरामध्ये राहू शकता. काहीही करण्याची बोलण्याची अजिबात तुम्हाला गरज नाही आहे. त्यावर लगेचच आता इकडे मामनामध्येच म्हणत असते, काय बोलायचं आणि काय नाही हे तर मला आता कळतच नाही आहे. अगोदर माझ्या यशला ह्या बाईनं तिच्या तिच्या बाजूने करून घेतलं आणि त्यानंतर आता कावेरीला सुद्धा तिच्या तिच्या बाजूने करून घेतलेलं आहे. काय बोलायचं ह्या बाईला असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते की आता इथून पुढे सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच इथे सरिता आत्याशी नीट वागायचं आणि त्यांच्या मनाप्रमाणे सगळं काही करायचं. तेवढ्यातच यामिनी चिडलेली असते आणि ती म्हणत असते, एक मिनिट, काय गं तुझं काय चाललेलं आहे? तू ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला का आणि कशामुळे सांगतेस? तुझा संबंध काय? आता या घरामध्ये कोणी काय करायचं कोणी काय नाही करायचं हे सुद्धा तूच ठरवणार का? त्यावर कावेरी म्हणत असते, हे बघा यामिनीताई, मला प्रत्येक वेळी इथे बोलायला भाग पडू नका आणि मी तुम्हाला का सांगते हे तुम्हाला कळायला हवं, कारण ह्या घरातले ऐंशी टक्के इथे ऐंशी टक्के ह्या घरामधील हिस्सा जो आहे ना तो माझ्याकडे आहे. त्यामुळे मी कोणताही आणि कधीही कसाही निर्णय घेऊ शकते. त्यामुळे तुम्ही हे सगळं काही करत असताना जरा सांभाळूनच राहा, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. हे सगळं काही बोलल्यानंतर आता यामिनी म्हणत असते, मा बघितलंस ना, बघितलंस का तू ही कशी बोलते आणि ही तुझी सून आतापर्यंत खूप गुणगान गात होतीस ना तू त्या तुझ्या सुनेचं, मग ती कशी वागते काय करते ह्या गोष्टी तुला कळत्यात का मा? बघितलंस का ती कशी वागायला लागलेली आहे, कशी उद्धटवाणी बोलायला लागलेली आहे, हे सगळं काही आता इथे यामिनी मला सांगत असते. त्यावर लगेचच आता कावेरी म्हणत असते, हे बघा यामिनीताई, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीही बदल होणार नाही, समजलं? तर आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला कावेरी खोलीमध्ये जाते आणि कावेरी खोलीमध्ये गेल्यानंतर तिने आता इकडे जो काही यामिनीचा नवरा आहे तिला कॉ त्याला कॉल केलेला असतो आणि त्याला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, मोहित जिजू काय झालं, त्या अपघाताबद्दल काही समजलं का? त्या अपघाताचं काही सत्य इथे समोर आलं का? असा तिचा आता प्रश्न असतो. आणि तेवढ्यातच मोहित म्हणत असतो, हे बघ तुला एक गोष्ट सांगू का, आता जेव्हा तुमची गाडी इकडे कोकणातून येत होती ना तेव्हाच इकडे अगोदरच त्या गाडीचा अपघात आणि गाडीचे ब्रेक फेल करण्याचं कोणीतरी मुद्दामून केलं होतं. काय सांगताय तुम्ही हे सगळं? हो, मी ते अगदी बरोबर सांगत आहे, कारण हे सगळं काही प्लॅननुसारच आणि ठरवून केलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती त्याला विचारत असते आणि सांगत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे कावेरा कावेरीला फारच आनंद झालेला असतो, कारण आता इकडे त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल कोणी केले आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे कोण आहे ह्या सगळ्या गोष्टी आता इथे समजणार असतात, म्हणून तिला आनंद होत असतो. आता इकडे आपण पाहतो की जो काही युग आहे तो कावेरीकडे आलेला असतो आणि युग कावेरीकडे आल्यानंतर तो म्हणत असतो, काकूबाई काकूबाई काकूबाई, खरंच आज तू ज्या पद्धतीने इथे वागली, ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्यास ना, त्यामुळे मला तर फारच आनंद झालेला आहे. खरंच आता तू जे काही बोललीस ना ते सगळं तसंच केलेस. मला आज तुला काहीतरी द्यायचं आहे, तू म्हणशील ते मी सगळं काही करायला तयार आहे. त्यावर ती म्हणत असते, काय करणार आहेस? आता बघ ना, त्या दिवशी तुझ्यावर गोडाऊनमध्ये हल्ला कोणी केला होता ते सगळं काही मी इथे शोधून काढणार आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, मी माझ्या सगळ्या चाळीतल्या पोरांना सगळ्यांना कामाला लावलेलं आहे, लवकरच आता कोणी हे सगळं केलंय ते सगळं काही समजेल, असे इथे तो बोलतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरी म्हणत असते, बघ हे बघ युग, मी काय म्हणते जरा सांभाळून आणि त्याचबरोबर काळजी घे स्वतःची, त्रास होणार नाही असं सगळं कर. हे सगळं काही बोलल्यानंतर आता तो म्हणत असतो, ही काकूबाई माझं इथे कौतुक करते, मला सांगती काळजी घ्यायला, तर मला ते छान का वाटतंय, आवडायला का लागलंय, म्हणजे माझं नेमकं काय चाललंय, असा युग मनामध्ये विचार करत असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. का हे आता घरी पोलीस बोलवलेले असतात. आणि घरी पोलीस बोलवल्यानंतर आता सगळेजण तिला विचारत असतात की नेमकं तुझं हे सगळं काय चाललंय, कशासाठी पोलीस बोलवलेत. त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते की त्याचं काय आहे ना, जेव्हा मी कोकणामधून उदयभाऊजी आणि मी येत होतो तेव्हाच आमच्या गाडीचे कोणीतरी ब्रेक फेल केले होते आणि ती ब्रेक फेल व्यक्ती ब्रेक फेल करणारी व्यक्ती कोण आहे, काय आहे, हे सगळं काही सत्य इथे समोर आलं आहे आणि ती व्यक्ती कोण आहे हे पोलिसांना समजलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे कावेरी सांगत असते. तेव्हा मात्र आता जी काही सरिता आहे त्या सरिताचा चेहरा खाडकन पडलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो नेमकी ती व्यक्ती कोण असेल आणि कोणी कावेरी आणि त्याचबरोबर उदयच्या ह्या सगळ्या गोष्टींचे म्हणजे गाडींचे ब्रेक वगैरे फेल केलेले असतील आणि कोण जीवावर उठलेलं असेल हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.